नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये. आज म्हसोबाची जत्रा आहे मामाकडे, तर त्यानिमित्त आम्ही गेलो होतो आणि इथे बघा ना चौदा किलो आहे ना मटण होतं आणि त्याचीच तयारी चालू आहे जेवण बनवण्याची. तर सर्वप्रथम इथे सगळे क्लीन करत होते आणि त्यानंतर आहे ना मामांनी एका मोठ्या पातेल्यामध्ये एक पॅकेट ऑइल टाकलं आणि त्यानंतर दुसरं पॅकेट म्हणजेच दोन किलो ऑइल टाकलेलं आहे. शंभर माणसांसाठी एवढं ऑइल लागतंच. आणि हे बघा त्यानंतर ना बारीक कट केलेला कांदा टाकायचा आहे. त्यामुळे ना सगळेजण तेच तयारी करतात. अर्धे जण आहे ना इथे मटण स्वच्छ बारीक करून ते क्लीन करतात आणि अर्धे इथे ना बारीक कट कांदा करतात. तर मग इथे आहे ना कांदा आहे ना भरपूर प्रमाणात लागतो, एक तीन चार किलो. तर तो तेलामध्ये ना चांगला एक पंधरा ते वीस मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे तेल गरम झाल्यानंतर मस्तपैकी छान असा कांदा ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचा आहे. आणि आजचं हे सगळं जेवण आहे ना चुलीवरचं आहे, त्यामुळे खूप छान चव लागते. तर इकडे बघा कांदा परतण्याचं काम चालू आहे. आता हे जास्त प्रमाणात असल्यामुळे ना कांदा परतायला देखील आहे ना बराच वेळ लागतोय आणि इथे मटण क्लीन करायला देखील वेळ लागतोय. त्यामुळे आहे ना मटण क्लीन करेपर्यंत इथे आहे ना कांदा परतून घेत आहेत. आणि हे बघा स्वच्छ दोन तीन पाण्याने सगळ्यांनी असं आहे ना व्यवस्थित क्लीन केलं आणि कांदा परतल्यानंतरच त्याच्यामध्ये आपण मटण टाकणार आहे. तर आजचं हे पूर्ण जेवण रेसिपी आहे ना माझ्या मामांची आहे, उमेश मामांची, ताना मामा आणि माझे मामा. कारण का ना दरवर्षी गावी अशा यात्रा असतात आणि दरवेळेस आहे ना ते शंभर दोनशे तीनशे माणसाचं आहे ना अचूक प्रमाणामध्ये मटणाचा रसा किंवा मटणाचं जेवण असतं ना ते बनवतात. आता मटण स्वच्छ इथे क्लीन करून घेतल्यानंतर हळद आणि मीठ यांनी त्याला मॅरिनेशन करून घेतलं सगळ्यांनी मिळून. जास्त प्रमाणात होतं म्हणून हे बघा सगळे मिळून करत होते. तर आहे ना मागे सांगितल्याप्रमाणे तर दरवर्षी यात्रा असतात, त्यामुळे आहे ना अगदी अचूक प्रमाण होतं त्यांचं. म्हणजे किती सामान लागतंय तर आहे ना एक तीन किलो आहे ना तेल लागत होतं. मेथी कसुरी मेथीची तीन पॅकेट म्हणजे तीस ग्रॅम, हळद, मीठ एक एक किलो वगैरे असं आणलं होतं, कारण का कमी जास्त प्रमाण लागू शकतं. तिखट एक पाव किलोचं होतं, मिरची पावडर एक मोठं पॅकेट जे असतं ते आणलं होतं. तर असं आहे ना त्यांनी जसं सामान सांगितलं होतं त्याप्रमाणे. आणि खोबऱ्याचं म्हणजे बारीक केलेले खोबरं एक किलो आणि अर्धा किलो बेसन पीठ, कारण का बेसन पीठ भाजून टाकल्यामुळे ना ती तरी आहे ना छान येते, एकदम दाटसर येते, अशी पातळ होत नाही आहे. तर इथे कांदा परतल्यानंतर आहे ना मॅरिनेशन केलं होतं ते मटण त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गावी असं चुलीवरचं आणि मस्तपैकी छान असं झणझणीत मटण खायची मज्जाच वेगळी होती. तर एकीकडे ना इथे मटण होत होतं, जास्त प्रमाणात होतं, त्यामुळे ना त्याला बराच वेळ लागणार होता. त्यामुळे ना आणि शंभर लोकांसाठी होणार होतं, त्यामुळे भाकरी देखील आहे ना भरपूर लागणार होत्या. त्यामुळे इथे मटण शिजेपर्यंत आहे ना दुसरीकडे दोन तीन चूल पेटवल्या होत्या आणि तिकडे भाकरी करण्याची तयारी चालू होती. तर या म्हसोबाच्या यात्रेला आहे ना मी लहानपणी गेलेली एक पंधरा वीस वर्षापूर्वी, त्यानंतर आत्ता गेलेली आहे, त्यामुळे ना बऱ्याच वर्षांनी गेलो होतो आम्ही इथे. तर तुम्ही कधी रुईच्या म्हसोबाला गेलायत का, मला नक्की कमेंट करून सांगा. तर इथे बघा आहे ना भाकरी होत होत्या आणि त्याचप्रमाणे तिथे मटण शिजत होतं आणि इथे सगळ्या आम्ही तीन चुली मांडल्या होत्या. आणि हां, मटण असलं की चिकन देखील करावं लागतं, कारण का जे नॉनव्हेजमध्ये फक्त चिकनच खातात त्यांच्यासाठी स्पेशली हे बनतं. तर मटण आणि त्याप्रमाणे एक एक किलोचं चिकन देखील इथे बनत होतं. तर इथे भरपूर प्रमाणात बनवायचं होतं ना, त्यासाठी आम्ही भाकरी करायला आहे ना खूप आधी सुरुवात केली होती. म्हणजे मटण वगैरे क्लीन होण्यापासून त्याच्या आधीपासून आम्ही इथे भाकरी करायला सुरुवात केली होती. तर मामी, मावशी आणि माझ्या सासूबाई देखील बसल्या होत्या, कारण का ना प्रत्येक जणीने ना पंधरा वीस पंधरा वीस भाकरी करत होत्या, कारण का थोडा कंटाळा आला तर अशा आम्ही जवळजवळ शंभर एक भाकरी केल्या होत्या. आणि नंतर ठरवलं होतं की जर कमी पडल्या की आपण परत करूया. तर इथे बघा मटण शिजत होतं आणि एका साईडला इथे चिकनची देखील तयारी चालू होती. मटण इथे शिजत आलं होतं आणि जसं मटण शिजत आलं होतं तसं तसं एक शंभर एक भाकरी केल्या होत्या. आणि मामांनी सांगितलं होतं एवढ्या बस झाल्या, कारण का नंतर जसजशी म्हणजे पाहुणे येतील जत्रेला तसं तसं आपण करायला घेऊया, तेणेकरून जेणेकरून काय होईल गरम गरम भाकरी होईल आणि जास्त शिल्लक राहायला पण नको. तर इथे मामा चेक करतायत मटण शिजलंय का नाही. तर इथे ना हे बघा खोबरं बारीक केलेलं होतं ते त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आहे ना मटण शिजल्यानंतर आहे ना मटणाची तरी वेगळी बनवलेली आहे आणि त्याचप्रमाणे आहे ना मिठाचं मटण आणि मटणाचा रस्सा हा बनवलेला आहे. त्यामुळे ना एकदम भन्नाट चव झाली होती. गावी अशा प्रकारे ना यात्रेतलं जेवण म्हणजे भारीच वाटतं. तर तुम्ही कधी कुठल्या यात्रेला गेलेले आहेत का? आता हे जेवण झालं ना की आधी आपण ते नैवेद्य दाखवून यायचं असतं देवाला आणि त्यानंतर आपण ते सगळ्यांना पंक्तीमध्ये वाढायचं असतं ते जेवण. तर इथे जेवण झाल्यानंतर आहे ना मी तुम्हाला मंदिरात देखील दाखवणार आहे की कशा प्रकारे आपण तिथे जायचं आहे. आणि खूप गर्दी होती, कारण काय ना ह्या जत्रेला भरपूर प्रचंड लोक येतात. म्हणजे आपापले असे पाहुणे वगैरे घेऊन आपण देवाच्या दारात जायचं असतं, तिथे चूल मांडायची आहे आणि तिथे सगळं सामान नेऊन करायचं असतं. आणि येताना तिथली काही म्हणजे एकही गोष्ट पीठ, मीठ, तेल वगैरे, जेवण वगैरे, भाकरी वगैरे काही शिल्लक राहिलं असेल ना ते अजिबात आणायची नाही आहे.
बेसन चालू वेगळं, पण हे खोबरं ते हे करायचं काय करायचं बघायला.
फक्त आपण भांडी वगैरे घेऊन येऊ शकतो, बाकी काहीच नाही. तर इथे बघा तेलामध्ये आहे ना मसाले टाकलेले आहेत आणि त्यानंतर खोबऱ्याचं बारीक केलेलं खोबरं होतं ते टाकलं आणि त्याच्यामध्ये ना पा बेसन पीठ भाजलं होतं ते टाकायचं होतं. आता बेसन पीठ टाकल्यामुळे काय होतं, छान अशी आहे ना मटणाच्या भाजीला आहे ना अशी एकदम अशी तरी होते आणि दाटसर देखील येते, त्यामुळे छान होते. तर इथे ना सगळे मसाले, धनेपूड वगैरे जे जे मसाले आहेत ना, मिरची पावडर, घरचा आहे बघा काळा मसाला जो बनवला होता घरचा मसाला आहे तो टाकलेला आहे आणि खरंच चव एकदम अप्रतिम झालेलं आहे.
त्याच्यात टाक रे, हे मसाला ओढून गेल पुन्हा सगळं हे खोबरं. टाक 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 टाकलं ते का मध्ये टाक.
एवढ्या प्रमाणात जरी बनवलं होतं ना तरी बघा कुठेही आहे ना तिखट मीठ जास्त झालं नव्हतं, तरी आहे ना सेपरेट तरी बनत होती आणि ती नंतर ॲड करणार होते, म्हणजे कारण का जास्त प्रमाणात होते त्यामुळे. तरी ते बघा व्यवस्थित सगळे मसाले परतून घेतले आणि त्यानंतर इथे आहे ना तव्यावरती मस्त असं गरमागरम इथे आहे ना थोडंसं बेसन पीठ भाजलं होतं, त्यामुळे आहे ना खूप छान चव लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि पीठ भाजल्यानंतर त्यात मिक्स करायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करायचे आहे. तर इथे आपली तयार झालेली आहे मटणाची तरी. तर इथे मटणाची तरी किंवा जो मसाला रेडी झाला होता तो आहे ना आपण जिथे मटण शिजलं होतं त्या मोठ्या पातेल्यामध्ये ते आपण मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे ना अगदी परफेक्ट झालं होतं. आणि मामा आहे ना दरवर्षी त्यांना आहे ना जत्रेमध्ये असं केल्यामुळे त्यांना आहे ना बराच अनुभव होता, त्यामुळे अगदी परफेक्ट झालं, कुठेही काही चुकलं नाही आहे. जेवण खरंच उत्तम झालं होतं, त्यामुळे ना खूपच छान लोकांनी सगळ्यांनी कौतुक केलं.
लय मोठ्याने हलव, मिक्स होईल का ते?
तर इथे ना सगळं जेवण रेडी झालं होतं. तर इथे मंदिरात आधी अ, नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यानंतर जो नैवेद्य आपण मंदिरात नेतो ना तोच पहिल्या पंक्तीमध्ये वाढायचा असतो. तर इथे मंदिरामध्ये लाईन होती, कारण का खूप मोठी जत्रा असते. मग रुईच्या म्हसोबाला आहे ना नदी आहे आणि नदीच्या अलीकडे आणि पलीकडे देखील मंदिर आहे, कारण का पूर्वी एकच मंदिर होतं, त्यामुळे भरपूर गर्दी होत होती आणि त्यामुळे सगळ्यांना जत्रा व्यवस्थित करता यावी त्यामुळे ना अ, इथे असं भलं मोठं आहे ना इथे अलीकडे आणि पलीकडे दोन्ही असे मंदिर आहेत. तर इथे बघा पहिलं नैवेद्य दाखवलं आहे आणि तेच नैवेद्य पहिल्या पंक्तीला वाढलेलं आहे. तर पंगत बसलेली आहे अ, आणि जेवण खरंच खूप छान झालं होतं. आधी सांगितल्याप्रमाणे अ, सगळ्यांना मटणाचं जेवण होतं, पण आहे ना अ, दोघं तिघं जण असे पण होते की त्यांना चिकन अ, चिकनचं जेवण पाहिजे होतं, कारण का काही काही जणं मटण खात नाही आणि अर्धे जणं असे होते की अ, म्हणजे तीन चार जणं अ, त्यांना आहे ना फक्त व्हेज, ते कधी नॉनव्हेज खात नाही. मग त्यांच्यासाठी आहे ना वांग्याचीच अ, भाजी, वांग्याची रसाभाजी, मटकीची उसळ आणि चपाती ही घरून बनवून आणली होती, कारण का इकडे मटणाचं जेवण आणि प्लस व्हेज बनवणं हे थोडं मुश्किल होईल. त्यामुळे बघा सगळ्यांनी मस्तपैकी छान असं जेवण अ, केलं आणि खरंच खूप छान जेवण वाटलं सगळ्यांबरोबर, पाहुण्यांबरोबर. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.